गुहागरमध्ये निलेश राणेंच्या गाडीवर दगडफेक आणि तोडफोड. ठाकरे गटाचा राणेंच्या सभेला विरोध. भास्कर जाधवांसह कार्यकर्ते आक्रमक. आम्ही वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर अध्यक्ष झालो असतो, नाव न घेता अजित पवारांचा पुन्हा शरद पवारांना टोला. तर तुम्ही जवळचे होता म्हणूनच साहेबांनी सर्व पदं दिली, आव्हाडांचं प्रत्युत्तर. सध्याच्या खासदारापेक्षा आता निवडून येणारा खासदार बारामतीत जास्त काम करणार, अजित पवारांचा सुप्रिया सुळेंना टोला. तर मी उभा करणारा व्यक्तीच निवडून येणार असल्याचा व्यक्त केला विश्वास. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याबाबतची याचिका फेटाळली. मुंबई हायकोर्टाचा आरक्षण देण्यास नकार. मराठा समाजाला आधीसारखं स्वतंत्र आरक्षण देण्याची सरकारची तयारी. वीस आणि एकवीस तारखेला विशेष अधिवेशनात कायदा मंजूर होण्याची शक्यता. नारायण राणे आमच्या विरोधात बोलले तर सोडणार नाही, जरांगेंचा इशारा तर मर्यादा आम्हालाही आहेत. जरांगेंनी राजकीय विधान करू नये, नितेश राणेंचा पलटवार.